नमस्कार, मी पुष्पा गुरुराज पुराणिक. जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या मूळ कन्नड भाषेतील ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाचा अभिवाचन मी आपणासमोर सादर करीत आहे. भाग दुसरा. या दुसऱ्या भागाची सुरुवात आपण प्रथम गुरुवंदनेने करूया. श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. आजचा पहिला मुद्दा आहे गोदानाने तत्वज्ञान. नडिल्लायांकडे आध्यात्मिक श्रीमंती मात्र विपुल होती. आर्थिकदृष्ट्या त्यांचे जीवन गरिबीचेच होते. पुत्रासाठी दुधाची व्यवस्था करण्याइतपतही त्यांची आर्थिक स्थिती चांगली नव्हती. एका मुडिल्लाय नामक श्रीमंत श्रोत्रिय ब्राह्मणाच्या लक्षात ही गोष्ट आली होती. बाळाच्या सुलक्षणांनी मोहित झालेल्या त्या ब्राह्मणाला त्या मुलाच्या पोषणासाठी उपयुक्त ठरेल म्हणून गायीचे दान करण्याची बुद्धी झाली. त्यांनी गोदानाचे कार्य तडीसही नेले. नडिल्लायांसारखी सत्पात्र व्यक्ती वासुदेवाला क्षीरपान करविण्याचा उत्तम उद्देश, गायीसारख्या श्रेष्ठ वस्तूचे दान मुडिल्लायांचे भाग्यच भाग्य. त्यांनी केलेले ते दान अक्षय ठरले. ज्ञानप्राप्तीचे ते साधन ठरले. सत्पात्र दान अनंत अशी शास्त्रवाणी आहे. मुडिल्लायांच्या बाबतीतही ते खरेच ठरले. वृद्धावस्थेतील मुडिल्लायांचे पुढे काही दिवसातच निधन झाले. पुढे त्यांच्याच घरात त्यांना नवीन जन्म मिळाला, तोही त्यांच्या मुलाच्या पोटी. म्हणजे मुडिल्लायांचे नातू म्हणून ते जन्मले. ते स्वतः स्वतःचे नातू होऊन जन्मले. येथे महाभारतातील एका प्रसंगाचे स्मरण होते. बृहस्पत्याचार्य आपला पुत्र भारद्वाज याच्या पोटी पुत्ररूपाने जन्मणाऱ्या द्रोणाचार्यांसारखेच हे घडले होते. त्यामुळे त्यांना परशुरामाचे शिष्य होण्याचे भाग्य लाभले होते. आणि येथे श्री परशुराम क्षेत्री अवतरलेल्या मध्वांचे सत्शास्त्र श्रवण करण्याचा सुयोग मुडिल्ला यांना प्राप्त झाला. ही खरी साधना होय.
गोदान हे ज्ञानप्राप्तीचे साधन असल्याचे शास्त्रप्रणीत तत्व येथे निदर्शनास आले. श्री मध्वांकडून सत्शास्त्र श्रवण करण्याचेच केवळ त्यांना भाग्य लाभले असे नाही, तर श्री मध्वांनी अनुग्रहित करून दिलेल्या कमलपुष्पासनस्थ श्री लक्ष्मीनारायण प्रतिमेच्या पूजेचे भाग्यही त्यांना प्राप्त झाले. पुढील मुद्दा आहे हरी समर्पण करुनी जगावे. वासुदेवाने तिसऱ्या महिन्यात पदार्पण केले. त्यावेळी निष्क्रमणाचा सोहळा साजरा केला जातो. म्हणजे बालकाला पहिल्यांदाच घरातून बाहेर घेऊन जाण्याचा संस्कार कार्यक्रम. मध्यगेह भट्टांना धर्माच्या अर्थपूर्णतेची जाण होती. त्यांनी त्या बालकाला प्रथमतः घरातून बाहेर नेले ते उडपीला. ज्याच्या कृपेने त्या पुत्राची प्राप्ती झाली होती त्या अनंतेश्वराच्या चरणी त्यास अर्पण केले. ಕೆರೆಯ ನೀರನ್ನು ಕೆರೆಗೆ ಚೆಲ್ಲಿ ವರವ ಪಡೆದವರಂತೆ ಕಾಣಿರೋ, ಹರಿಯ ಕರುಣದೊಳಗಾದ ಭಾಗ್ಯವ ಹರಿ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡು ಬದುಕಿರೋ. श्री पुरंदरदासांचे हे लोकप्रिय पद आहे. म्हणजे तळ्याचे पाणी तळ्यास अर्पुनी वर प्राप्त करुनी जगा, हरी करुणांकित भाग्य हरी समर्पण करुनी जगा, हे मध्वप्रणीत तत्व होय. हाच मध्वांचा उपदेश होय. हे तत्व श्री मध्वमुखातून येण्यापूर्वीच ते तत्व आचरणात आणण्याचे भाग्य पित्याला प्राप्त झाले. ते केवळ मध्वरूपाने त्यांना पुत्रलाभ झाला होता म्हणून. सूर्योदयापूर्वीच उषःकालीन प्रकाश सर्वत्र पसरतो, त्याप्रमाणे श्री मध्वांनी उपदेश देण्यापूर्वीच ज्ञानप्रकाश त्यांनी पसरविला होता. मध्यगेहांनी हरिचरणी अर्पिलेले हे पुत्ररत्न हे अनमोल रत्न होते. जिज्ञासूंसाठी प्रमेयांची रत्नावली बरसणारे हे लोकगुरु प्रमुखत्वे भगवंताचेच पुत्ररत्न म्हणजे श्री मुख्य प्राणच होते. पुढील मुद्दा, भयभीत झालेले भूत. तो दिवस मकर संक्रमणाच्या उत्सवाचा होता. अनंतेश्वर मधील उत्सव संपवून पुन्हा पाजक क्षेत्री परतण्यासाठी ती सारी मंडळी तयार झाली तेव्हा रात्रीचे पहिले याम पूर्ण झाले होते. तेवढ्या रात्री दाट काळोख असूनही घरी परतायचेच असा त्यांचा निर्धार होता. मुख्य म्हणजे ती दैव प्रेरणा होती. त्या पुत्राला घेऊन आपल्या परिवारासमवेत मध्यगेह भट्ट घराच्या दिशेने निघालेही. मध्यरात्रीची वेळ आणि घनदाट जंगल.
अचानक पाहता पाहता त्यांच्यापैकी एक जण रक्त ओकून खाली पडला. त्यांना समजले तो भूतबाधेचाच प्रकार होता. परंतु भूतबाधा विशेष करून लहान मुलांना होत असते. त्याला बालग्रह असेच म्हणतात. पण येथे तसे काही घडले नाही. अत्यंत लहानगा वासुदेव मात्र सुरक्षित होता. त्या साऱ्यांना वाटले त्यांचे पुण्यथोर म्हणून तो वाचला. त्याच वेळी रक्ताची उलटी करणाऱ्या व्यक्तीच्या अंगात प्रवेश केलेले भूत म्हणाले, तुम्ही हे धाडस का म्हणून केले? हे क्षेत्र आमचे आहे. या अशा मध्यरात्री आम्ही संचार करीत असतो. या अवेळी येथे येणाऱ्यांच्या जीवाला धोका असतो. तुमच्या जवळ असणाऱ्या या बालकाच्या सामर्थ्यामुळे तुमच्या जीवाला धोका नाही. हे बालक सामान्य नव्हे, तो साक्षात लोकेश्वर आहे. असे बोलून ते पिशाच तेथून निघून गेले. आत्ता त्यांच्या लक्षात आले, बालक सुखरूप आहे, ती पुण्याई आपली नव्हे. आपण सारे सुखरूप राहिलो ते केवळ त्या बालकाच्या सामर्थ्यामुळे. हा बालमध्वाचा महिमा होता. केवळ मध्वांच्या सानिध्यामुळे त्यांची त्या घोर आपत्तीतून सुटका झाली होती. प्रतीकरूपाने अथवा ग्रंथरूपानेही ज्या घरात श्री मध्वांचे अस्तित्व असते ते घर भूतप्रेतादींच्या पीडेपासून मुक्त असते, हेही या प्रसंगावरून निदर्शनास येते. महाभारतातही असाच एक प्रसंग येतो. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होण्यापूर्वी दुर्योधन आचार्य द्रोणांजवळ येऊन आपले मन उघड करतो. ही पांडव सेना किती अद्भुत आहे. भीमाच्या संरक्षणामुळे ही सेना अगदी सुरक्षित आहे. आपल्या सेनेचे तसे नाही. आपल्या सेनेचे सेनापती भीष्म आहेत. यांच्यात भीमासारखी शक्ती नाही म्हणून मी व्यथित आहे. भीमाच्या रक्षणाखाली पांडव सेना सुरक्षित असल्याची भावना दुर्योधनाची होती. येथेही तसेच घडले होते. तेथील भीम हाच येथील मध्व होते. मध्वरक्षित मध्यगेहाचा परिवारही या घटनेत सुरक्षित होता. हे सांगितले ते त्या पिशाच्याने. तेव्हाच्या प्रसंगात तसे सांगणारा दुर्योधन होता, तो धनपिशाच होता. या दोन्ही पिशाच्यांचे म्हणणे सारखेच होते. म्हणजे मध्व भक्तांना पिशाच्य बाधेची भीती नाही असाच त्याचा अर्थ होतो. पुढील मुद्दा आहे, कुलगुरूंनी कुळिथाचे भक्षण केले. आणखीन एक प्रसंग.
आई वेदवती एकदा दुसऱ्यांकडे त्यांच्या घरकामात सहाय्य करण्यासाठी म्हणून गेल्या होत्या. जाण्यापूर्वी बाळाला स्तनपान करवून त्याला मुलीच्या हाती सोपवून त्याची काळजीपूर्वक देखभाल करण्यासाठी त्यांनी सांगितले. परंतु आई नुकतीच निघाली होती आणि येथे बाळाचे रडणे चालू झाले. मुलगी खूपच घाबरली. ताईने बाळाचे रडणे थांबविण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न केले, पण बाळाचे जोरात रडणे चालूच होते. रडणाऱ्याचे रडणे थांबविणे सोपे असते, पण रडण्यासारखे करणाऱ्याचे सांत्वन करणे अशक्य. ते बाळ रडल्यासारखेच करत होते. म्हणूनच येथे बाळाचे रडणे एक समस्या बनली होती. ताईला काही सुचेनासे झाले. बाळ भुकेने रडत असावे असा विचार करून त्याला खाऊ घालण्यासाठी काही मिळते का ते ती शोधू लागली. ते घर म्हणजे एका दुसऱ्या सुदाम्याचेच घर होते. शेवटी तिला काहीतरी शिजवून ठेवलेले सापडले. वास्तविक गाईला खाऊ घालण्यासाठी म्हणून आईने कुळीथ शिजवून ठेवला होता. तेच तिने बाळाला खाऊ घातले. खाऊन झाल्यावर बाळाचे रडणे थांबले. संध्याकाळी बाळासाठी कासावीस झालेली आई लगबगीने घराकडे परतली. मूल भुकेने रडत असेल हो, केवढी मोठी चूक केली मी. दुसऱ्यांना मदत करण्याच्या नादात मी माझ्या स्वतःच्या कर्तव्यास मुकले. या प्रकारे विचार करतच मातेने घरात प्रवेश केला आणि बाळाकडे पाहून ती आश्चर्याने थक्क झाली. बाळ रडत नव्हते, ते शांत होते. म्हणजे बाळाच्या पोटात अजून भूक नव्हती तर. पण जे प्रत्यक्षात घडले ते मुलीकडून समजल्यावर तिला आश्चर्याऐवजी आता चिंतेने ग्रासले. मोठ्यांनाही पचण्यास कठीण असणारे कुळीथ एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या बाळाने खाल्ल्यावर त्या बाळाची काय गत होईल या विचाराने अस्वस्थ होऊन तिने मुलीची कान उघडणी केली. हे सगळे घडण्यास कारण म्हणजे तिला स्वतःला घरी येण्यास विलंब झाला होता, म्हणून तिने स्वतःलाही दूषणे दिली. आता तिला पुढे बाळाला किती त्रास होईल याबद्दल काळजी वाटू लागली. त्यासाठी तिने देवाचा धावा सुरू केला. झाला प्रकार समजल्यावर मध्यगेह भट्टांनी बाळास उचलून घेतले व त्याच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी धन्वंतरी जप सुरू केला.
त्यांच्या प्रार्थनेत केवळ कुटुंबातीलच नव्हे तर गावातील लोकही सामील झाले. याचे कारण वासुदेव केवळ त्या कुटुंबातील मूल होऊन न राहता गावाचेच मूल होता. आपल्या प्रयत्नांनी त्या बालकाची घोर संकटापासून सुटका होईल असे त्यांना वाटत नव्हते. पण पुढे चमत्कारच झाला. त्या मुलाला कुठल्याही प्रकारचा त्रास असा झालाच नाही. ते बाळ पूर्वीप्रमाणे हसत खेळतच होते. हा सारा प्रकार त्यांच्या आकलनापलीकडील होता. पण झाल्या प्रकाराने साऱ्यांच्या चेहऱ्यावरून मावळलेले हसू पुन्हा आनंद रूपाने ओसंडून वाहताना दिसू लागले. त्यांना हे माहीत नव्हते ते मूल म्हणजे कालकूट पचवलेले ते मुख्य प्राण होते. मुख्य प्राणावर संकट आणण्याचे सामर्थ्य या विश्वातच नाही. लोकांनी घेतलेला आहार प्राणापानादींमुळेच तर जीर्ण पावतो. असे असताना मुख्य प्राण असलेल्या त्या बाळाने तो आहार पचवून घेतला, त्यात आश्चर्य ते काय? पूतनेच्या संदर्भात कृष्णाबद्दलच्या काळजीने भयभीत झालेल्या नंदगोपादी साऱ्यांनी नंतर आनंदोत्सव साजरा केला. त्या प्रसंगाशी हा प्रसंग जुळतो. कुळीत खाऊन पचविण्याच्या निमित्ताने प्रभंजन शब्दवाच्य मुख्य प्राणाच्या अवतार असणाऱ्या त्या बाळाने हेही दाखवून दिले की अर्थहीन आणि पोकळ मते दर्शन किंवा धर्ममते ही अशी रिचविली जाते. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत कृष्णार्पणमस्तू. उद्या पुढील भाग पाहूया. नमस्कार.